हे बघा कृष्णकमळ. गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं हे झाड आहे कृष्णकमळचं, त्याला फुलं नव्हती, आज फुलं आली आहेत. आहे.
प्रत्येक वर्षाला मधाचे पोळे यायचे मोठे मोठे, पण ते ह्या वर्षी काय पोळा कुठे दिसत नाही.
अच्छा, खूप जुनं,
माकडांचा फक्त ह्या शिडमाच्या झाडावरती हौदा असतो.
खूप जुनं झाड दिसतंय, खूप मोठं आहे काय,
हा जुना खूप मोठा आहे, ह्याला म्हणतात शिडमाचं झाड.
बरंच मोठं आहे.
ह्याची काळी मिरी वापरतो मसाला.
अच्छा, ही वेल चालेल, काळे मिरी. अच्छा, ही आहे का काळे मिरीची वेल आहे ही समोरची.
हा, ही वरती चढत गेली आहे त्या झाडावर. त्या पंचायतीच ऑफिस आहे, ह्याच्या बाजूला ही बोरिंग पाडलेली आहे पाठीमागे राईट साईडला.
इकडे
ते पाणी बौद्धवाडीला पुरवलं जातं एक दिवस आड करून.
ही टाकी,
एक दिवस.
हे पाणी तुम्हाला मिळतं.
हा, हे पाणी काही लोक पिण्यासाठी वापरतात, काही झाडांना वापरतात, पण पाणी पुरेपूर मिळत नाही. लोक पाण्यापासून वंचित. पाणी महाळुंग्यामध्ये भरपूर आहे, विहिरीला पाणी भरपूर आहे, पण घाटीचं पाणी असल्यामुळे लोकांचे हाल होतात अतोनात. तर प्रत्येक लोक आश्वासन देतात, निधी पास झाला का तुम्हाला पाहिजे तेव्हा वरती पाणी आम्ही सप्लाय करू, अशी आश्वासनं दिली जातात. पण त्या आश्वासनाला आम्ही बळी पडून आतापर्यंत आम्हाला त्या विहिरीचं पाणी काय वरती दिलेलं नाही. हे ग्रामपंचायतींनी फक्त ही बोरवेल पाडून याचं पाणी एक दिवस आड करून दोन बिराड्याच्या घरी घरं आहेत त्या घरांना पुरवलं जातं.
खाली विहीर पण आहे ना?
खाली विहीर आहे, ती त्याला घाटी आहे, पण म्हातारी माणसं किंवा त्याच्या घरात कोण माणसं नसलं तर सर्व पाण्याचे हालत होते.
नाही, शक्य नाही ते. बोरिंग आहे आणि ही टाकी, त्याचं पाणी मिळतं सगळ्यांना.
हो.
हे बघा कृष्णकमळ. गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं हे झाड आहे कृष्णकमळचं, त्याला फुलं नव्हती, आज फुलं आली आहेत. आणि माही, अरे तोडलंस तू. हे बघा, हे कृष्णकमळ आहे.
कुठे तोडलं? कुठे तोडलंय मी?
राहू दे, असं सुंदर फुलं आहे, पहिल्यांदाच बघतोय मी पण कृष्णकमळ किती सुंदर आहे.
ते असंच आहे, ते असंच आहे, तोडलं वगैरे काय नाही, असंच आहे ते.
वाव, सुंदर दिसतंय कृष्णकमळ.
फेमस.
कुरुक सगळ्या पावण्यामध्ये फेमस होतं, A to Z पावण्यामध्ये.
मावळंग्या गावात.
मावळंगे गावात.
फुरुक म्हणजे नेमकं काय?
एक एरियाचं नाव.
एरियाचं नाव.
अच्छा, एरिया रानाचं नाव आहे.
रानाचं.
अच्छा, फुरुक ते आता बघितलं
काय रे हाडकं खायची?
तर आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं हे आमचं घर, ही बाजूला जिम आणि इथेच आम्ही स्टॉप केलं होतं. आता आपण पुढे जाऊयात. ही वाडी कशी आहे माझे सासरे तुम्हाला दाखवतील. ही घर आहे तिकडे.
ही बौद्धवाडी लागत गेली.
इथून.
हा. ही बौद्धवाडी इथून. ही गाडी जी उभी इथे आहे हे आमचे गावातले वायरमन सुनील सावंत हे यांचं घर आहे आणि ते खुद्द आमच्याच गावामध्ये त्यांची बदली झालेली आहे. आणि ते सगळं इलेक्ट्रिशियनचं हे कामकाज करतात आणि ते त्या कामामध्येच असतात.
सुंदर घर आहे
हे अशी वाडी आहे.
हे काय टोमॅटो?
हे टमाटर हे
हे बघा, हे टोमॅटो, हे टोमॅटो आहे तिकडे.
टाकलेले तिथे कोणी लावलं नाही ते.
ते आपोआप लागतात, म्हणजे रुजतात ते इकडे.
कुसलेला तांबाटा असला टाकलं मग पाणी घालतात.
टोमॅटो. पडसावात हे अशी झाडं दिसतीलच तुम्हाला. हा गुलाब आहे, इथे पण टोमॅटो आहे. हे घर सुंदर घर आहेत बघा.
हे सोनू आप्पा सावंत यांचं घर आहे. सोनू आप्पा सावंत. हे अशी इकडे डाव्या बाजूला पण घरं आहेत, उजव्या बाजूला पण घरं आहेत.
आणि शाळेतली मुलं,
ही शाळेतली मुलं आता तयारी करून
शाळेमध्ये जायची सुरुवात.
प्राथमिक शाळा राणेवाडी या शाळेत ही निघालेली आहेत मुलं.
शाळा जवळ आहे इकडे यांची.
ती तयारी करून आलेली आहेत.
कुठे खाली आहे?
आता ते शाळेत चाललेली आहेत. ते संध्याकाळी 4-4:30ला येतील. अशी मुलं आहेत.
तूच गो पोरा.
हे चिंचेचं झाड आहे.
आणि हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, आधी सांगितलं होतं की खाली पण ST stop आहे, तो दुसरा स्टॉप हा आहे महाळंगी बौद्धवाडीचा, आणि वरचा आहे तो ग्रामपंचायतीचा, तो पण बौद्धवाडीचाच आहे.
बौद्धवाडी.
म्हणजे 2 स्टॉप आहेत एकूण STचे. हा दुसरा स्टॉप.
आणि हे चिंचेचं झाड आहे.
आणि चिंचेचं झाड आहे. ती गाडी ST इकडून येते, ती वरून अशी येते इथून, म्हणजे वरच्या साईडनी ती खाली इथून येते आणि इथे थांबते.
हे आम्ही चालतो हे बौद्धवाडीतला छोटा रस्ता.
आणि मग इथून मग हे पुढे जाते. ही घरं आहेत काही.
हे चालत आलो हा बौद्धवाडीचा रस्ता.
आणि असं वरून हे आम्ही चालत आलो आता.
आणि ही सगळी बौद्धवाडी.
आता आपण चाललोय जे वडील पिढ्यानपिढ्यात, म्हणजे आमचा जन्म नाही, बापाचा जन्म नाही, कोणाचा जन्म नाही, अशा त्या वेळेला हे विहिरीचं पाणी बांधलेली नसताना आमचे आया बहिणी त्या घाटीने पाणी आणत होते. ती विहीर तुम्हाला आता मी दाखवायला चाललेलो आहे.
आणि या घाटीने तेव्हाची माणसं पाणी आणायची, दोन दोन तीन तीन हंडे.
पूर्ण घरातलं पाणी भरायचं.
हो हो.
पूर्ण घरातलं, आंघोळीला, कपड्यांना, लाईटला.
आता कोण आणेल?
ही पायवाट आमच्या विहिरीला जाणार नाही, ही पायवाट तिकडे राणेवाडीत जाते.
अच्छा, ही राणेवाडीत जाते वाट आणि ही खाली विहिरीच्या इथे.
ही अशी पायवाट आहे, छोट्या छोट्या पायऱ्या बांधलेल्या आहेत. इथे तुम्हाला माकडं पण दिसतील.
हम्म, हम्म.
पण माकडं आता कुठे इथे दिसत नाही, पण असतात. यांचा तिथे माकडांचा इथे रहिवास असतोच.
त्या वहिनी कशाला पाणी भरायला आलं होतं का?
इथून पाणी आहे, काढणं आहे कोणाचं तरी. आणि मे महिन्यात पूर्ण केलं काम बांधून ते.
अच्छा, म्हणजे आताच बांधकाम केलं जायचं परत, रिडेव्हलपिंग.
याचं पाणी बिनपाऊस हटत नाही, खोल असतं पाणी हो.
हम्म.
काही काही गावांनी पाण्याचा दुष्काळ असतो, महाळुंग्या गावात पाण्याचा दुष्काळ नसतो, पण हे घाटीचा भाग असल्यामुळे पाण्यापासून बरीचशी लोक वंचित राहतात.
हम्म, हम्म. हा, पाणी सहसा वर चढत नाही.
एवढं वर चढून जायचं आहे वरती ना.
हम्म.
मग पहिली जुनी लोक म्हातारी कोतारी न्यायचे, पण आता नवीन पिढीमध्ये कोण आहे?
नाही, मला सवयच नाही ना आमच्या पिढीला.
सुशिक्षित झाले. ही अशा स्वरूपात निधीतून पंचायतीने बांधून दिलेली आहे.
ही विहीर आहे आणि पाणी बरंच आहे बघा.
आणि भरपूर पाणी आतमध्ये.
आणि ह्या विहिरीचं पाणी खूप थंड असतं आणि चांगलं असतं.
गोडं पाणी.
गोडं पाणी.
अशा तऱ्हेने ही तुम्हाला मी म्हाळुंग्याची ही व्हाळी आहे.
हे बाजूला का व्हाळ आहे? हे व्हाळी आहे.
पावसाळ्यात व्हाळी, या व्हाळीने पाणी जातं, फुल भरते. या बांधापर्यंत व्हाळीचं पाणी भरलं जातं, पण आमच्या विहिरीमध्ये पाणी आतमध्ये जात, आता जात नाही. पहिलं जात होतं जेव्हा दर्या होता बांधायच्या अगोदर.
त्या वेळेला जातो, तेव्हा बांधकामच नव्हतं, तेव्हा नुसती भांडी बुडवून आणायची लोक.
अच्छा.
आणि आता काढल्याने पाणी काढतात. हे पाणी वर देण्याचे आश्वासनं फक्त दिली जातात, पण अजूनपर्यंत काय आम्हाला ते हे झालेले नाही आहेत. कधी आता त्यांचे हे होतील ठीक आहे, एवढा ते बघू. की मोठा वाळ आहे, त्याला संगम झालेली आहे वाळी, पण ह्यांना उन्हाळ्यातून पाणी नसतं, पावसाळ्यातून फुल वाळीला पूर आलेला येतो, या वाळीला पूर आलेला असतो.
म्हणजे पूर्ण भरलेलं असते.
तो पाऊस जायपर्यंत ह्या वाळीला पाणी असतं, पाऊस जायपर्यंत.
ही व्हाळ आहे. कोकणामध्ये बघाल तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी व्हाळ मिळतील, याला व्हाळ म्हणतात.
आणखी बाजूला एक विहीर आहे, बाजूला एक
अच्छा, अजून एक विहीर आहे का बाजूला?
विहीर आहे. ह्याला पहिलं नाव त्यांनी जुन्या माणसांनी नाव ठेवलं चांबाराची बावडी.
चांबाराची बावडी.
चांबाराची बावडी. मग ही चांबाराची बावडी ज्या मालकाची जमीन आहे त्याच्यात होती, बुजालेली होती. मग त्या मालकाने उपसा करून माती बिती त्याच्याले त्याचे चिरे लावून बांधकाम केलं आणि स्वतः त्यांनी बोर हे टाकून आपले पंप टाकून घरामध्ये पाणी घेतलेलं आहे 2 बिराडाने घरभावाने त्यांच्या. याला फेमसच ती नाव होतं चांबाराची बावडी.
चांबाराची बावडी.
प्रत्येक वर्षाला मधाचे पोळे आहेत मोठे मोठे, पण ते ह्या वर्षी काय पोळा कुठे दिसत नाही.
अच्छा. खूप जुनं,
माकडांचा फक्त ह्या शिडमाच्या झाडावरती हौदा असतो.
खूप जुनं झाड दिसतंय, खूप मोठं आहे काय?
हा जुना खूप मोठा आहे, ह्याला म्हणतात शिडमाचं झाड.
बरंच मोठं आहे.
ह्याच्यावरती माकडांचं असतं. आणि हे जे झाड मी दाखवतो हे औषधी आहे,
हे फणस, फणस आहे का? नाही, औषधी झाड.
औषधी झाड आहे. ह्याला काय म्हणतात, ती लहान बाळा असतात वाखांडी म्हणून काहीतरी म्हणतात. हे लहान बाळ जडीबुटीचा जे दवा देतो आपण लहान मुलांना, त्याच्यात ह्याची साल वापरली जाते <coughs> या झाडाची.
अच्छा,
म्हणजे याला हे वाखांडी म्हणून असं झाड म्हणतात.
वाखंडी.
हा, लहान मुलांना हे उपयुक्त आहे. याची साल फक्त न्यायची, सुकवायची आणि ती मग जडीबुटीच्या डब्यामध्ये ठेवायची.
आणि या झाडाचं खोड बघा किती मोठं आहे.
हा,
हे जुनं झाड आहे, खूप म्हणजे खूप जुनं झाड आहे.
आणि ती तिकडे आंब्याच्या झाडावर गेली. आंब्याचं झाड आहे की कसलं, त्याच्यावर मिरीचे वेल चढलेले आहेत. मिरी, काळी मिरी वापरतो मसाला.
अच्छा, ही वेल चालेल, काळे मिरी. अच्छा, ही आहे का काळे मिरीची वेल आहे ही समोरची.
हा, ती वरती चढत गेली आहे त्या झाडावर. बंद झाली आहे,
ही पण जुनी वाट होती,
तिने कोण नाही.
आता ही बंद झाली आहे. आता ही एक वाट आहे, आपण या वाटेने जातोय. ही पोरं आता शाळेत चाललेत, चालत चालत जात आहे की बसने जाणार आहात? कुठे शाळा, कुठे शाळा?
या इकडनं राणेवाडी.
राणेवाडी गावात.
राणेवाडीमध्ये, जवळ आहे इथून. चला जावा जावा जावा, tata, bye bye bye, tata.
सुबोध, बॅग कुणाची आहे? बायोची आहे. कुठे आहे बायो? बायो येता. अच्छा, बायो. पुढच्या बाजूने पण आता घरी जायला आपल्याला वाट आहे. आपण आता तिथून जाऊयात. तिथून पण काही घर आहेत. आणि ही मुलं इथे क्रिकेट खेळत आहेत. हे शेणाने सारवलेलं अंगण आहे. बऱ्याच ठिकाणी सारवलं जातं. आता शक्यता कमी आहे बऱ्याच ठिकाणची, कारण की सिमेंटची घरं झाली आहेत. पण आधीच्या काळात हे असे अंगण सारवलं जायचं शेणाने. चला, आपण आता थेट घरी जाऊयात. हे बघा, घराच्या मागे माकडं आली आहेत, पळाली. तर आजचा हा तिसरा आणि शेवटचा भाग होता महाळुंगे गावाचा. याच्या आधीचे भाग तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा आणि आम्हाला कळवा. हा आजच्या भागामध्ये जितकी माहिती शक्य होती तितकी आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आमचा हा आजचा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत भेटूयात आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय, टाटा, चला जावा. मुलं घाटीने आता शाळेमध्ये जातात.